नमस्कार शेतकरी मित्रांनो, नाव माझं वैभव आणि तुमचं स्वागत आहे आमच्या Marathi Point या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी अशी उपयुक्त ॲप घेऊन आलेलो आहे जेणेकरून त्या ॲपच्या मदतीने तुम्ही स्मार्ट शेतकरी होण्यास मदत होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवर यायचं आहे. प्ले स्टोअरवर आल्यानंतर इथे भारत ॲग्री भारत ॲग्री हे नाव सर्च करायचे आहे. तर मित्रांनो, ह्या ॲपची लिंक तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये पण भेटेल. तर मित्रांनो, ही बारा एम बीची ॲप आहे, भारत ॲग्री बेस्ट ॲग्रिकल्चर. ह्या ॲपला डाउनलोड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपले ॲप डाउनलोड झालेले आहे. डाउनलोड झाल्यानंतर ॲपला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला तुमची भाषा भाषा सिलेक्ट करायची आहे. तुम्हाला तुमची हिंदी भाषा असेल तर हिंदी करा, माझी मराठी आहे, मी मराठी करतोय. इथे माहिती दिली, रोग आणि किडीपासून पिकाचे संरक्षण, अर्ध्या खर्चामध्ये आता जास्तीचा नफा, आता स्मार्ट शेतीचा अनुभव घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर व्हेरीफाय करून घ्यायचा आहे इथं. नंतर पुढे या बटनावर क्लिक करायचं आहे. लगेच ओ टी पी येईल. ओ टी पी ॲटोमॅटिक तुमचा तपासला जाईल. तपासल्यानंतर मित्रांनो, इथे वरती तुम्हाला तुमचं म्हणजे इथे तुम्हाला नाव नाव हे काही येणार नाही, नाव इथे टाकून घ्यायचं आहे. माझं ऑलरेडी मी टाकलेलं होतं, त्याच्यामुळे माझं नाव आलेलं आहे. या प्रकारे मित्रांनो, इथे भाषा तुमची पहिलीच राहील आणि इथे तुम्हाला तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि ह्या ठिकाणी तुम्हाला गाव गाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि माहिती अपडेटवर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी शेतजोडा हे नाव दिसेल, त्या नावाला त्या प्लस आयकॉन बटनाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे जे जे तुमचं पीक तुमच्या शेतात लावलेलं आहे त्या ते त्या पीकला पिकाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. पीक सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला वर्ष टाकायचे आहे आणि इथे महिना महिना ज्या ज्या महिन्यात तुम्ही पीक घेतलेला आहे तो महिना इथे टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही कोणत्या महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात का पहिल्या आठवड्यात पीक घेतलेलं आहे ते पण सिलेक्ट करायचं आहे.
आणि इथे खाली तुमचं एकर शेती, एकर तुम्ही एकरमध्ये तुमची शेती आहे का हेक्टरमध्ये आहे का बिघामध्ये आहे. माझी एकरमध्ये आहे, त्याच्यामुळे मी एकर सिलेक्ट करतोय. आणि या या ठिकाणी तुम्हाला तुमचं शेतीचं क्षेत्रफळ किती आहे, म्हणजे तुम्हाला शेती एक एकर आहे, दोन एकर आहे हे टाकून द्यायचं आहे. माझं एक एकर आहे, मी इथं टाकलेलं आहे. त्यानंतर इथे शेत जोडा ह्या नावावर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला इथे तुम्हाला दोन प्रकारे माहिती भेटेल. मोफतमध्ये पण मर्यादित सेवा मिळतील आणि तुम्हाला पाचशे नव्याण्णव रुपये भरून निर्धारित सेवा मिळणार आहे. तर तुम मोफत सेवामध्ये फक्त तीन दिवसाचा हवामान अंदाज कळेल आणि तुम्ही जर पाचशे नव्याण्णव रुपये पे करून तुम्हाला तीन दिवसासाठी हवामानाचा अंदाज आणि त्यांच्या कृषी डॉक्टरां डॉक्टरांकडून अमर्यादित सल्ले पण मिळू शकतात या ठिकाणी. उपग्रहाद्वारे तुमच्या शेताचे निरीक्षण करता येईल तुम्हाला मित्रांनो. कृषी दर्शिका म्हणजेच पीक सूचिकेने वेळापत्रक मिळेल. तुम्हाला कोणत्या कोणत्या महिन्यात कोणतं पीक घ्यायचं आहे याची माहिती तुम्हाला हे पैसे पाचशे नव्याण्णव रुपये पे केल्यानंतर मिळतील मित्रांनो. तर मित्र, आज एवढीच माहिती होती. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.